नमस्कार मैत्रिणींनो, शुभ सकाळ सगळ्यांना. तर चला मस्त आज संध्याकाळी मी पाणीपुरी बनवणार आहे, पण आत्ताच नाही, कारण मला अजून स्वयंपाक करायचा आहे सकाळचा. तर आता हे शुभ सकाळ आहे, त्याच्यामुळं सकाळी सकाळी मस्त अशी दोन जोड्या मी भाजीच्या आणल्या मेथीच्या आणि छान मिळालेली आहे. तर ही भाजी आहे ना फुटाची, फुटीची म्हणजे कशी, तर त्याला असे फांद्या फुटलेल्या असतात. ती भाजी अजिबात कडू पण लागत नाही आणि खूप चवीला पण चांगली लागते. तर नेहमी भाजी निवडताना किंवा घेताना बघून घ्यायची. निवडतानासुद्धा पांढरे पानं असले ना त्याच्यावर, तर ते सुद्धा काढून घ्यायचे, कारण त्याच्यामध्ये बारीक छोटे असे कीड लागलेली असते. त्याच्यामुळे ते जे पांढरे पानं असतील ना मेथीच्या भाजीतले, ते काढून टाकायचे आणि मस्तपैकी अशी चांगली चांगली भाजी आपली शेंडे शेंडे घ्यायचे. कोवळ्या काड्या असतील तर थोड्याशा घ्यायच्या, नाहीतर नाही घेतलं तरी चालेल. तर हे पहा, तुम्हाला मी सांगितलं होतं पांढरे जरा पाण्यावर अशा रेषा असल्या ना ते पानं घ्यायचे नाही तर ते खराब असतात. त्याच्यामुळं मग मी आता इथं चांगली फांदीची भाजी मोडून घेते. याला सगळ्या फांद्या फुटलेल्या आहेत भाजीला आणि ही भाजी खायला पण खूप टेस्टी लागते. तर आता इथं सगळी भाजी आधी निवडून घेते. त्याच्यानंतर मला आज मुळ्याच्या चकल्यासुद्धा करायच्या होत्या, कारण मुळ्याच्या चकल्या मी मुळे आणले होते बाजारातून आणि ह्या फक्त फ्राय चकल्या करायच्या आहेत. तर आता मेथीची भाजी आधी बनवून घेते मी. तर इथं मेथीची भाजी कमीत कमी मी 3 पाण्याने धुतली, थोडंसं मीठ टाकलं आणि परत एका पाण्याने धुवून काढली. खूप अशी त्याच्यामध्ये माती, परत छोटे छोटे कण असे निघतात मातीचे, तर ते मी धुवून घेतले आणि हिरवी मिरची, लसूण, थोडेसे जिरे, चवीनुसार मीठ हे टाकून मिक्सरला वाटून घेतली मिरची. तर आता भाजीमध्ये मिरची टाकायची, अख्खीसुद्धा टाकू शकता कट करून, पण अशी वाटलेली मिरची लसूण टाकलं ना तर चवीला खूप छान लागते. डाळ मी फक्त भिजत नाही घातली, ओली करून ठेवली आणि नंतर मग तेल टाकून कढईत जिरे टाकून घेतले. तर मस्त असा सकाळचा स्वयंपाक चालू आहे माझा. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवले, त्यात जिरे टाकून घेतले आणि आता वाटलेली मिरची, लसूण, त्याच्यामध्ये पण मी जिरे टाकले होते थोडेसे, थोडंसं मीठ टाकलेलं, ते चांगलं परतून घेते आणि धुतलेली भाजी मी कढईत फोडणीला टाकून घेतली. आता याच्यावर मी काय टाकून घेते, सगळी भाजी टाकून घेते. 2 जोड्या असल्यामुळं थोडीशी भाजी कढईला जास्त झाली, पण एकदा भाजी थोडीशी शिजली की बरोबर ती कमी होत चालते. मुगाची डाळ मी फक्त धुवून साईडला ठेवली होती, त्याच्यामध्ये पाणी वगैरे काहीच ठेवायचं नाही. आणि आता ही भाजी मी त्याच्यामध्ये मुगाची डाळ भाजीमध्ये टाकून घेतलेली आहे. तर मेथीच्या भाजीमध्ये मुगाची डाळ टाकली ना तर खूप चवीला भाजी चांगली लागते. आता इथं मी एकत्र मिक्स करून घेते, चांगली भाजी खाली शिजू देते आणि त्याच्यानंतर मीठ टाकून घेणार आहे. मिठाचा अंदाज आपल्याला लागत नसेल ना तर चांगली बऱ्यापैकी भाजी शिजून घ्यायची आणि नंतर मीठ टाकून घ्यायचं.
सकाळी असा स्वयंपाक चालू आहे माझा. मी आज स्वयंपाकामध्ये मुळीची चकली आणि मुळ्याच्या चकल्या बनवणार आहे. त्याच्यानंतर बाजरीच्या भाकरी आणि मेथीची भाजी. आज संध्याकाळी एक छान अशी 5 वाजता रेसिपी करायची. मला तुम्हाला कळालंच असेल कुठली रेसिपी. तर खूप दिवस झालं माझं चाललं होतं बनवायचं घरच्या घरी पाणीपुरी. तर म्हटलं चला आज सुट्टी ख्रिसमसची आणि ख्रिसमसच्या खरोखर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर सगळे घरामध्येच होते, तर म्हटलं चला आज मस्त पाणीपुरीचा बेत करूया. तर इथं मी आता मेथीच्या भाजीमध्ये चवीनुसार मीठ टाकून घेतलं आणि फक्त थोडंसं खालीवर करून घेते. आता भाजी आपली शिजत आलेली आहे आणि नंतर थोडासा शेंगदाण्याचा कूट पण टाकणार आहे. जर नसेल टाकायचा तर नाही टाकला तरीही चालेल, पण थोडंसं कूट टाकलं ना तर चव अजूनच वेगळी लागते, म्हणजे चांगली लागते. तर मस्त असं इथं शेंगदाण्याचा कूट टाकून घेतला आहे आणि आता चांगली भाजी शिजवून देते. झाकण ठेवायचं नाही त्याच्यावर, कारण झाकण ठेवलं ना तर मेथीच्या भाजीचा कलर लगेच वेगळा काळपट दिसतो. त्याच्यामुळं बिना झाकणाचीच भाजी शिजवून द्यायची अशी आणि कोरडी करायची. तुम्हाला जर वल्ली ठेवायची असली तर तसंही ठेवू शकता, पण मेथीची भाजी शक्यतो अशी खुडून केलेली सुकीच चांगली लागते. तर कडक अशा बाजरीच्या भाकरी तव्यावर भाजलेल्या मस्त आता मी करीत आहे. आज काय चपाती बनवली नाही, कारण आज एकाचाही टिपिंग वगैरे काहीच नव्हतं. तर म्हटलं चला आज घरच्या घरी दुपारी उशिरा निवांत जेवण आहे, त्याच्यामुळं मग आता इथंच आता आपले भाकरी बनवून घेऊया आणि नंतर जेवणं करायचे आहेत. मुळ्याच्या चकल्या करायच्यात राहिलेल्या. मस्त आता इथं जेवण करतो. या तुम्हीसुद्धा दुपारचं जेवण करायला. दुपारी जेवणं वगैरे करून घेतले, बाकीचे राहिलेले कामंसुद्धा केले, किचन आवरून घेतलं. घरातले काय कामं कमी नसतात. मग आता संध्याकाळची 5 वाजले होते, तर म्हटलं चला आज मस्त पाणीपुरी आणि रगडा पण करायचा आहे. तर पाणीपुरीचा रगडा करताना वाटाणे मी आधी भिजत ठेवले होते 4-5 तास. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये 2 बटाटे, थोडीशी हळद आणि नंतर मीठ टाकून चवीनुसार त्याच्या चांगल्या शिट्ट्या होऊ दिल्या. म्हणजे जवळजवळ 5 ते 6 शिट्ट्या होऊ दिल्या कुकरच्या. पूर्ण गाळ होईसपर्यंत वाटाणा चांगला शिजवून घ्यायचा. तर पाणीपुरी करताना काय करायचं, पुऱ्या जर तुम्हाला बनवायच्या असेल तर बनवू शकता घरी, पण त्या व्यवस्थित होत नाहीत, कडक होतात पुऱ्या. त्याच्यामुळं पुऱ्याचं पॅकेटच आणायचं आहे, तर रेडीमेड भेटतं ती. फक्त आपण काय करायचं, हिरवी चटणी करायची. आता तर इथं कोथिंबीर बरीच जास्त घेतलेली आहे, थोडंसं आलं लसूण हे सगळं घ्यायचं आणि वाटून घ्यायचं. तर आता याच्यामध्ये जिरा पावडर टाकून घ्यायची थोडीशी, कारण जिरे मी टाकले नाही तर म्हणून जिरा पावडर टाकायची. आणि हे सुद्धा चांगलं बारीक करून घ्यायचं मिक्सरला. तर आता याच्यामध्ये मिरची टाकून घेतली, आलं लसूण थोडासा आणि कोथिंबीर, थोडंसं मीठ टाकायचं आणि थोडी जिरा पावडर टाकायची. मग आता ही आज आपल्याला बनवायची आहे चांगली टेस्टी अशी हिरवी चटणी.
आणि तिखट पाणी पाणीपुरीचं. तर मस्तपैकी आता हे बारीक फिरून घेऊया आणि नंतर पाणी बनवायला सुरुवात करूया. तर पाणी बनवताना काय करायचं, त्याच्यामध्ये पाणीपुरीचा मसाला टाकूया. त्याच्यानंतर अजून बरंचसं असतं काय काय टाकायचं त्याच्यामध्ये, जिरा पावडर वगैरे टाकतात, आमसूल पावडर टाकतात, चवीनुसार मीठ टाकतात. तर असं करून बारीक करून घ्यायचं आणि नंतर पाणी बनवायचं. आता हे मी चांगलं पाणी टाकून फिरवून घेते आणि जलजिराची एखादी पुडी आणायची तीसुद्धा टाकायची, त्यानेसुद्धा एकदम भारी टेस्ट उतरते आपल्या पाणीपुरीच्या हिरव्या पाण्यामध्ये. बाहेर तर मिळतेच खायला, पण घरातली खाण्याची म्हणजे आपल्या हाताने केलेलं असतं आणि स्वच्छता टापटीपणा असं म्हणजे आपल्याला माहीत असतं की आपण कसं बनवलं आहे, तर खाण्याला पण म्हणजे चांगलं वाटतं. तर इथं मस्त आता मी हे पाणी बनवून घेते. गोडसुद्धा पाणी बनवायचं आहे मला, तर खजूर वगैरे मी काढून घेणार आहे. गोड पाणी बनवायलासुद्धा खूप सोपं आहे, म्हणजे खजूर आणि थोडीशी चिंच गूळ एवढंच लागतं त्याला, पण जास्त काय साहित्य लागत नाही. मी आता तिखट पाणी बनवून घेते. तर हे सगळं वाटण याच्यामध्ये कालून घेते. स्टीलच्या पातेल्यामध्ये पाणी घेतले आणि आता हे जे वाटण केलं होतं ना, आलं लसूण मिरची हे सगळं टाकून कोथिंबीर, आता याच्यामध्येच आमसूल पावडर टाकायची, थोडासा पाणीपुरी मसाला आणि ते जलजिरा. तर आता इथं जलजिऱ्याची एक पुडी टाकते. तोपर्यंत इकडं कुकरची शिट्टी होती, म्हणजे शिजायला टाकलेलं आहे त्याच्यामध्ये वाटाणा बटाटा. तर पाणीपुरीचा रगड्याचं रगडा बनवताना सुद्धा काय करायचं, पाणीपुरीचा रगडा बनवताना रगडा चांगला शिजू द्यायचा, मऊ शिजला पाहिजे तोपर्यंत पाणी आपण तयार करून घेऊया. तर मस्त असं संध्याकाळच्या टायमाला पाणीपुरीची तयारी चालू आहे आणि एकदम लवकर झटपट झाली. तर चला मग पाणीपुरीचा व्हिडिओसुद्धा कसा वाटला रेसिपी तुम्हाला नक्कीच सांगा. पाणीपुरीचं पाणी कसं वाटलं आणि डिटेल रेसिपी आहे, म्हणजे गोड पाणी कसं बनवायचं, तिखट पाणी कसं बनवायचं, हे सगळं याच्यामध्ये आहे. तुम्हाला जर घरी बनवायचे असेल फक्त पुऱ्याचे पॅकेट आहे ते घेऊन यायचं आणि ही रेसिपी पाहून तुम्ही बनवू शकता. तर आता बाहेर खाल्लं तर काय होतं, थोडंच माणसाला एखादी प्लेट जर, पण घरी जर बनवलं तर जास्त खाऊ शकतो. त्याच्यामुळं मग आपलं घरच्या घरीच बनवायचं आणि घरीच खायचं, कारण बाहेर एक प्लेटला 25 रुपये लागतात. त्याच्यामुळं मग सगळ्यांनाच खायचे असेल तर अशा पद्धतीने बनवायची घरी आणि मस्त खायची. मी आता इथं खजूर बारीक करून घेतली, कारण गोड चटणी करायची, थोडीशी करणारे, जास्त नाही. आणि इकडं चिंच गूळ एका पातेल्यामध्ये उकळायला ठेवलेला आहे शिजायला, तर ते पण पाणी मी चांगलं आटलं ना नंतर ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. मिक्स करून थोडंसं थोडंसं मीठ टाकायचं, मस्त टेस्ट होती. तोपर्यंत कुकरच्या शिट्ट्या झाल्या, थंड झालं, बटाटा वगैरे एकदम चांगला शिजलेला आहे. यात मी थोडंसं पाणी पण ॲड करून घेते, म्हणजे आपला रगडा चांगला सरभरीत होईल. तर मीठ टाकलेलं होतं त्याच्यामुळं मीठ टाकायची अजिबात गरज नाही. आता मी एका प्लेटमध्ये काढून घेते आणि सगळ्यांना थोडं एका प्लेटमध्ये सजवून देते खायला.
तर मस्त असा रगडा मी आता काढून घेते, राहिलेला थोडासा कुकरमध्येच ठेवणार आहे. चला मग, कशी वाटली आपली पाणीपुरीची रेसिपी नक्कीच सांगा. पाणी पण तिखट गोड कसं बनवलं, रगडा कसा बनवला ते डिटेल रेसिपी आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर. आणि खूप सोपी आहे, वेळसुद्धा लागत नाही, पटकन होते. चला मग, चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. व्हिडिओ जर आवडत असतील तर ते पण कमेंटमध्येच नक्की सांगा आणि पूर्ण व्हिडिओ पाहत जा. इथं मस्त आता प्लेट मी घेते पाणीपुरीची. गोड चटणी, तिखट चटणी आणि थोडासा रगडा, त्याच्यानंतर पुऱ्या. गोड चटणीसुद्धा एवढी भारी झालेली आहे, टेस्टी एकदम आणि एकदम सोप्या पद्धतीने बनवली पटकन अशी मस्त अशी मी आता पाणीपुरीची प्लेट एकदम तयार केलेली आहे आणि आता रेडी झाली आपली पाणीपुरी. तर चला मग, आता परत भेटूया पुढच्या मोठ्या ब्लॉगमध्ये. बाय तोपर्यंत सगळ्यांना.